शेतकरी बांधवांनो नमस्कार. जे शेतकरी बांधव अ, दूध दुभत्या जनावरांचा व्यवसाय करतात आणि त्यांना बहुवार्षिक गवत हवं असतं, त्यांच्याकरता खुशखबर आहे. तर अ, जी एन एस सी आहे, राष्ट्रीय बीज निगम लिमिटेड, यांच्याकडून सी एस व्ही तेहतीस एम एफ अनंत हे गवताचे वाण उपलब्ध झालेले आहे. हे ज्वारी वर्गीय बहुवार्षिक गवत आहे. वर्षातून साधारणतः याच्या आपण अ, दहा ते पंधरा कटिंग आरामशीर करू शकतो. पहिली कापणी साधारणतः पंचावन्न दिवसात येते आणि त्यानंतरच्या कापण्या तीस ते पस्तीस दिवसात येतात. लक्षात ठेवा, हे बहुवार्षिक गवत आहे. एकदा लावल्यानंतर तुम्हाला साधारणतः ते चार पाच वर्ष आरामशीर चालतं. एकरी याची साधारणतः सात ते आठ किलो बियाण्याची गरज असते. ज्या शेतकरी बांधवांना हे गवताचं बियाणं हवं असेल त्यांनी कृषी विकास बीज भांडार या संस्थेमध्ये बियाणं उपलब्ध आहे, तिथून ते घ्यावं. लक्षात ठेवा, हे दूध दुभत्या जनावरांकरता अत्यंत उत्तम प्रकारचं गवताचं वाण आहे. यामुळे जनावरांमध्ये दुधाचं प्रमाण वाढतं. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा आणि युट्यूबला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.